आपण पाहत आहात MMP News 24. आपला परिसर आपली बातमी. संध्याताई राठोड यांचा वाढदिवस सोहळा उत्साहात साजरा. मांडवी ता किनवट येथे भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्हा उत्तर महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा, संत सेवालाल तांडा समृद्धी योजना नांदेड जिल्ह्याच्या अशासकीय सदस्या, तसेच किनवट शिक्षण संस्था व बळीराम पाटील मिशन मांडवी यांच्या कार्यक्षम सचिव सौ संध्याताई प्रफुल्लजी राठोड यांचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी तसेच इतर पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित राहून ताईंना शुभेच्छा दिले. उत्साही युवक वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून संध्याताईंना शुभेच्छा दिल्या. परिसरातील नागरिक व शुभेच्छुकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. संध्याताईंनी सर्व शुभेच्छुक, कार्यकर्ते व प्रेम करणाऱ्या जनतेचे मनःपूर्वक आभार मानले. भाजपा मांडवी सर्कलच्या वतीने ताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. MMP News 24 bureau report, प्रतिनिधी मंगेश राठोड, मांडवी. आपला परिसर आपली बातमी.
नमस्कार, मी संध्या प्रफुल्ल राठोड. आज माझा जन्मदिवस होता आणि जन्मदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मला ह्या मांडवी पंचक्रोशीतील सगळी जनता आणि किनवट माहूरचे आमचे स्नेहीजन या ठिकाणी आले, मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्यासाठी मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आपण बघतोय की संपूर्ण मराठवाड्यावर, महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्यात सुद्धा अतिवृष्टीच्या सावटाखाली सगळी जनता आहे. अनेक लोकांची घरामध्ये पाणी शिरलंय, अनेक वस्त्यामध्ये पाणी शिरलंय, लोकांची, शेतकऱ्यांची सगळी शेती खरडून गेली आहे, पिकांचं होत्याचं नव्हतं झालंय आणि अशा परिस्थितीमध्ये वाढदिवस साजरा करणं आम्हाला या ठिकाणी योग्य वाटलं नाही. म्हणून आम्ही कुठलाही बडेजाव न करता, मोठा कार्यक्रम न करता या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. Thank you, धन्यवाद.